नमस्कार मित्रांनो, टीईटी 2025 या संदर्भात आपण घेऊन आलेलो आहोत एक नंदुरबार जिल्ह्यातील आगळा वेगळा असा उपक्रम. मित्रांनो, बरेचसे कमेंट आणि बरेचसे प्रश्न मला येत आहेत की टीईटीमध्ये कुठला विषय घ्यावा आणि कसा घ्यावा, काय काय घ्यावं, या संदर्भात आपण 2 मिनिटं बोलूया. माझा मित्र होता, त्याने मला विचारलं की पारखे सर, यात जर आपण हिंदी घेतलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर पूर्ण पेपर हिंदीमध्ये येईल, मग काय करायचं, किंवा पूर्ण पेपर इंग्लिशमध्ये येईल, मग काय करायचं. तर त्याच्यासाठी मित्र हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही माध्यम, माफ करा, तुम्ही माध्यम जर हिंदी घेतले, तुम्ही माध्यम जर हिंदी घेतले तर पुढे जाऊन काय प्रॉब्लेम होईल का? तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही मित्रो. जर प्रॉब्लेम झाला असता तर त्यांनी दिलं असतं का? तर नाही दिलं असतं, बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, कान उघडे ठेवून लक्ष देऊन ऐका. जर माध्यम तुम्ही हिंदी घेतलं तर फक्त हिंदीचेच प्रश्न हिंदीमध्ये येतील. हिंदीचेच प्रश्न कशामध्ये येतील? हिंदीमध्ये येतील. उर्वरित मराठी, बालमानसशास्त्र व सामाजिक शास्त्र किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये सोशल सायन्स किंवा सामाजिक शास्त्र आपण असं म्हणतो, तर ते प्रश्न देखील, एक मिनिट माऊसचा प्रॉब्लेम आहे, अच्छा, तर हिंदी असेल 30 प्रश्न, 30 प्रश्न फक्त हिंदीमध्ये येतील. हिंदीमध्ये येऊन काय येईल? 4 ते 5 प्रश्न पॅसेज, 4 ते 5 प्रश्न कविता, किती झाले? 10 प्रश्न धरा. त्यातल्या त्यात हे जर 10 प्रश्न झाले, उर्वरित 20 प्रश्नांमध्ये, उर्वरित 20 प्रश्नांमध्ये तुम्हाला 10 प्रश्न हिंदी व्याकरणावर येतील, हिंदी व्याकरण, आणि 10 प्रश्न तुम्हाला हिंदी शब्दार्थ याच्यावर येतील, बरोबर. मग मराठी राहिला तुम्हाला मराठीमध्ये येईल, बालमानसशास्त्र मराठीमध्ये येईल आणि सामाजिक शास्त्र मराठीमध्ये येईल, किंवा गणित असेल किंवा विज्ञान असेल, विज्ञान जरी असला तर तो देखील तुम्हाला मराठीमध्ये येईल. ठीक आहे, हा प्रश्न खूप जणांचा होता. निवडताना तुम्ही हिंदी माध्यम घ्या आणि दुसरी लँग्वेजमध्ये मराठी घ्या, तर तुम्हाला खूप पद्धतीने फायदा होईल. ठीक आहे, thank you. Comment करा, आपले नंबर शेअर करा. आपल्या नंबरला मी रिप्लाय देईल, ग्रुपला ॲड करेल. एक तुमचा मित्र, सहकारी, लहान बंधू समजून हा व्हिडिओ जास्तीत जास्त जेवढ्या पद्धतीने शेअर करतील तेवढा शेअर करा आणि आपली पुढील बॅच लवकरच लॉन्च होत आहे. धन्यवाद.